आज आपण अ, माळी वस्ती म्हणजे सपकाळ वस्तीवरती Majhi vasundhara अभियान फाय पॉईंट झिरो अंतर्गत आपली चिंचणेर वंदन ग्रामपंचायतीच्या वतीनं अ, हा जो झरा पुन्हा चाफ्याचा झरा म्हणून जो प्रसिद्ध आहे किंवा शिवकालीन अ, त्याही पूर्वीचा हा झरा की या ठिकाणी ही जी वस्ती आहे ही वस्ती अ, अतिशय पुराणी वस्ती की जे संपूर्ण पाणी या झऱ्याचंच पिऊन किंवा झऱ्याचेच पाण्यावरती आपली गुरं यांचं पाणी पिण्याचं काम या ठिकाणी होत असतं. आणि या अनुषंगानं हा झरा बऱ्याच वर्ष आता काय झालं, पाण्याची योजना आल्यामुळे हा झरा बंद होता. तो बंद झरा पुन्हा पुनर्जीवित करून सर्व या सपकाळ वस्तींच्या वासियांसाठी आपण या खुला करून दिलेला आहे. तरी या ठिकाणी आमच्या आपल्या या सपकाळ वस्तीचे आमचे दीपकजी सपकाळ जे की म, आपल्या एस टी महामंडळामध्ये चालक अ, या पदावर आहेत, तर ते आपल्याला या झऱ्याबद्दल थोडंसं माहिती सांगणार आहेत.
नमस्कार. Majhi vasundhara अभियान या अंतर्गत चिंचणेर वंदन ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, सदस्य या ठिकाणी चाफ्याचा झरा हा पुनर्जीवित अ, करत आहेत. हा झरा अतिशय पुरातन काळी, म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर सावता माळी जसा प मळा फुलवत होता पाण्यावर, ज्याप्रमाणे मोठ्याच्या पानावर, त्याप्रमाणे आमचे आजोबा पणजोबा यांच्यापासून या झऱ्याचं अस्तित्व आहे. आणि फार पूर्वी म्हणजे आम्ही लहान असताना सुद्धा गावातील एखादं शुभकार्य असो, कोणतंही कार्य असो, या झऱ्यातून बैलगाड्या भरून बॅरलने पाणी घेऊन जात होते. असं सुंदर असं चविष्ट चांगलं पाणी या झऱ्यामध्ये उपलब्ध आहे. या झऱ्याची थोडीशी काळानुरूप जरा थोडंसं डाग पडझड झालेली आहे. ती आता ग्रामपंचायतीच्या माध्यमातून पुनर्जीवन करण्याचा त्यांचा उपक्रम चांगल्या पद्धतीने चालला आहे. तर हे स्वच्छ पाणी सर्वांना परत त्याच पद्धतीनं पिण पिण्या पिण्यास योग्य करून देण्याचा हा ग्रामपंचायतीचा प्रयत्न अतिशय सुंदर आहे. नमस्कार, धन्यवाद.